Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील तुतारी हातात घेणार तसेच एक दोन दिवसात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार या बातमीनं भिगवणजवळील तक्रारवाडी गावामध्ये गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी भारतीय जनता पार्टीच्या लाभार्थी सन्मान यात्रेमध्ये नागरिकांनी पाठ फिरवल्याचं दिसून आलं. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मात्र हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार हा जर तरचा विषय असून तसेच झाल्यास भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता मात्र पक्षाबरोबरच राहणार असल्याचं सांगितलंय.
हा खरा प्रश्न आहे.
म्हणजे हर्षवर्धन पाटील जरी तुतारीकडे गेले तरी इंदापूर भारतीय जनता पार्टीला काय फरक पडणार नाही.
काही फरक पडणार नाही.
तुमचं काय म्हणणं आहे?
हे आज तक्रारवाडी गावामध्ये भारतीय जनता पार्टी आणि किसान मोर्चाच्या वतीनं लाभार्थी सन्मान यात्रा आलेली आहे. या यात्रेचा प्रमुख उद्देश असा आहे की आपल्या परिसरामध्ये म्हणजे या गावच्या परिसरामध्ये शासनानं ज्या योजना दिलेल्या आहेत, म्हणजे त्यामध्ये शेतकरी सन्मान योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, जलसिंचनाच्या योजना असेल, शेतकऱ्यासाठी अनेक लहान मोठ्या योजना आहेत. ह्या योजना या यात्रेच्या निमित्तानं आम्ही गावोगावी जाऊन समजून सांगतोय. भारतीय जनता पार्टी आणि किसान मोर्चाच्या वतीनं ह्या सगळ्या योजना जो समाजातील वंचित घटक आहे, जो या योजनेपासून वंचित राहिलेला, या सगळ्या गोष्टीला या ठिकाणी त्याला कसा लाभ देता येईल यासाठी ही सन्मान यात्रा आज तक्रारवाडी गावामध्ये आज आलेली आहे. जवळजवळ इंदापूर तालुक्यामध्ये आजचा तिसरा दिवस आहे. ह्या योजनेच्या माध्यमामधून आम्ही सगळ्या योजना शेतकऱ्यांना समजून सांगतोय, त्याचे फॉर्म भरून देतोय, त्याचं रजिस्ट्रेशन करतोय, अशा पद्धती. आणि 2 दिवस गेले, 2 दिवस शेळगावला झाली, भवानीनगरला झाली, आज तक्रारवाडीमध्ये. याला शेतकऱ्यांचा आणि सर्वसामान्य जनतेचा, मग तो कोणत्याही समाज घटकाचा असेल, 18 पगड जातीचा सदस्य असेल, लहान असेल, मोठा असेल, गरीब असेल, ह्या सगळ्यांना या योजनेचा, शेतकरी असेल, शेतमजूर, आम्ही फायदा म्हणजे ह्या योजनेचा लाभ मिळवून द्यायचा या माध्यमातून प्रयत्न करत आहे.
तुम्ही काय सांगाल?
ही जी लाभार्थी सन्मान यात्रा आहे, या यात्रेमध्ये आतापर्यंत जे महायुती सरकारने ज्या योजना राबवल्या त्या योजना तळागाळापत्र पोचलेल्या नाहीत. अजून सुद्धा काही काही लोकांपत्र गेल्या नाहीत योजना. ह्या योजना तिथपर्यंत जाण्यासाठी, त्या योजनेचा लाभ मिळण्यासाठी ही देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी महासन्मान यात्रा सुरू केलेली.
ते बरोबर आहे, परंतु हर्षवर्धन पाटील तुतारी हातात घेणार
ते अजून गेलेले नाहीत, ते अजून गेलेले नाही.
आज आणि ते जर गेले तर काय भूमिका असेल, तिथे काय वातावरण आहे?
नाही, जर तरचा हा प्रश्न आहे.
जर तरचा प्रश्न आहे, जे निष्ठावंत आहेत ते आहेशी राहतील, त्यांच्या मागे जाणार नाहीत.
निष्ठावंत.
भाजपचे जे निष्ठावंत आहेत ते भाजपचंच काम करतील.
हां,
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, इंदापूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.